नमस्कार, Swami Sangita vlogsमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. बघा, आज अंगणवाडी मुख्यसेविकेच्या आज 3 शिफ्टमध्ये एक्झाम झालेली आहे. पहिली शिफ्ट, दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट. तर मला म्हणजे पहिल्या शिफ्टचे प्रश्न आहेत जे आपलं अंगणवाडी मुख्यसेविका संदर्भातला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावर मी टाकलेली आहे. तर तिसऱ्या शिफ्टचे प्रश्न मी माझ्या मैत्रिणीला एका विचारली आहे, तिचा पेपर झाला आहे, तर ते प्रश्न मी इथं तुम्हाला वाचून दाखवत आहे. कारण बघा, आपला जो हा अभ्यास आहे, तुम्हाला म्हणजे एक दोन कमेंट होत्या की मॅडम तुमचा अभ्यास झालेला आहे तर तुमच्या 102 पदापैकी एक पोस्ट फिक्स असेल. मी म्हणजे असं काहीच खात्रीशीर सांगू शकत नाही, कारण म्हणजे जरी तांत्रिक घटकाचा अभ्यास झाला असला तरी इतर दुसरे सब्जेक्ट आहेत माझे, की गणित बुद्धिमत्ता आहे, GK GS आहे, म्हणजे जास्त अभ्यास झालेला नाही. 2-3 महिनेच झाले मी आता नव्याने अभ्यास सुरू करायला घेतली होती, तर त्यामुळे असं काही सांगता येत नाही. आणि जोपर्यंत योग्य म्हणजे आपण ठरवलेले ध्येय म्हणजे आपण ठरवलेले स्वप्न जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपला अभ्यास कधीच होत नाही. काही ना काही एक्झामच्या वेळेपर्यंत आपलं राहतच असते, तर त्यामुळे एवढं लक्षात ठेवा. तर बघा, इंग्रजीमध्ये सांगितलं तिने की पॅसेज आला होता, त्या पॅसेजवर 4 प्रश्न होते म्हणते, अँटोनिम्सवर 2, सिनॉनिम्सवर 1 प्रश्न, आणि म्हणजे ब्लँक म्हणजे म्हणजे काय फिल इन the blank म्हणजे जे रिकामी जागा वगैरे असतं त्याच्यावर म्हणजे 2 प्रश्न इंग्रजीमध्ये होते. मराठीमध्ये सुद्धा उतार्यावर 3 प्रश्न होते, समानार्थी 2, विरुद्धार्थीवर 1, विधेय म्हणून असतात त्यावर 1 प्रश्न आणि एक म्हण होती म्हणजे तर ते म्हण सोपी होती, काकेत कळसा तर ते पूर्ण करायची होती, तर गावाला वळसा असं काहीतरी होतं. तर मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न. तर गणित बुद्धिमत्तेमध्ये काय होते, गणित बुद्धिमत्तेमध्ये तर अंकमालिकावर 2 प्रश्न, वर्णमालिकावर 2 प्रश्न, नातेसंबंधावर 1 प्रश्न होता म्हणून सांगितलं तिने. आणि सरासरीमध्ये 2 प्रश्न होते, नफातोटावर 1, अंकमालिकासुद्धा होती म्हणून सांगितलं तिनं 2 प्रश्न. त्यामध्ये GK तर त्यामध्ये गुणसूत्रीवर होता, मग सोडियमवर प्रश्न होता, म्हणून तिला GKचे थोडं जास्त आठवलं नाही. 1857च्या उठावावर होता एक प्रश्न म्हणून सांगितलं त्यांनी, आपल्या महाराष्ट्रासंदर्भातलं होतं त्यावर. ग्रामपंचायत म्हणजे कलम 40 मध्ये मार्गदर्शक तत्वामधील जे कलम आहे ग्रामपंचायत, तर ते कोणत्या भागात आहे तो प्रश्न होता, तर भाग 4मध्ये येते ते ग्रामपंचायत मार्गदर्शक तत्वातील कलम 40. आणि करंटमध्ये म्हणजे दैनंदिन दुधाची गरज किती आहे अशा पद्धतीचा एक प्रश्न होता म्हटलं. तिला ICDचे प्रश्न बऱ्यापैकी छान आठवले, ते मी सांगत आहे. पोक्सो कायदा 2012चा आहे, त्यावर 2 प्रश्न होते. मनोधैर्य योजनेवर 1 का 2 तरी प्रश्न होते. अंगणवाडीवर 2 प्रश्न होते, म्हणून त्यामध्ये कन्सेप्ट वगैरे होत्यामुळे 2. किशोरी शक्ती योजनेवर होता प्रश्न. बालन्याय कायदा 2015 यावर एक प्रश्न होता, एक प्रश्न होता. अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956 आहे, त्यावर काय म्हणजे प्रश्न होता. कौटुंबिक हिंसाचार संरक्षण कायदा 2005 यामध्ये संरक्षण अधिकारीबद्दल कलम विचारली होती, जे कलम 8मध्ये आहे.
तो प्रश्न होता. त्यामध्ये बालसंगोपन, पाळणाघर, ICDSमध्ये जे राजीव गांधी किशोरी मुलीविषयीच्या म्हणजे जे योजना आहे, सबला योजना, त्यावर एक प्रश्न होता. पूरक पोषणवर म्हणजे संकल्पनात्मक प्रश्न होते म्हणून तिनं सांगितलं. म्हणजे पोषण आहार नाही का, पोषण आहार तसं तिला म्हणजे कठीण गेला म्हणे, कारण आपण म्हणजे म्हणजे असं फॅक्च्युअल डाटा असं वन लाईनर नव्हता म्हणे, संकल्पनात्मक प्रश्न होता म्हणे, तसं पेपर टफ गेला असं म्हणत होती. आणि काय म्हणता बाई, संगणकामध्ये फक्त 3 प्रश्न असं इझी वाटले म्हणे, बाकी प्रश्न तर अजिबात तर तिला आले नव्हते. पण असं आता पेपर म्हणजे रोजच्या रोज आता कठीण लेवलच येणार आहे. आणि एवढं लक्षात ठेवायचं पेपरला की ज्या म्हणजे एक्झाम म्हणजे ह्या एक्झामला आलेले जसेच्या तसे प्रश्न दुसऱ्या एक्झामला म्हणजे दुसऱ्या शिफ्टला किंवा दुसऱ्या पुढे होणाऱ्या एक्झामला अजिबात येत नाही, कारण ते पेपर सेट करताना तशाच पद्धतीने सेट केलं जात असते आधीच. कारण कसं सगळे विद्यार्थी जर सारखा पेपर घेतला तर म्हणजे ज्यांचा पेपर आधी झाला त्यांचा स्कोर कमी होऊन पुढे येणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्कोर वाढू शकतो. तर तसा व्हायला नको, सगळ्यांना समान याच्यामध्ये ठेवायला पाहिजे. म्हणून सगळे प्रश्न सगळे ह्या नवीन पद्धतीने काढले जात असते. फक्त कसं पॅटर्न थोडासा म्हणजे सारखा राहत असतो, पण तरी पण सगळे प्रश्न नवीनच राहतील, कलमं वगैरे. त्यामुळे असा विचार करू नका की याच्यावर प्रश्न, फक्त एवढा आहे की जसं अंगणवाडी व अंगणवाडी आहे, पाळणाघर आहे, यावर प्रश्न येत आहेत पहिल्या दिवसाच्यापासून, तर ते पुढे पण येत राहणार, फक्त ते प्रश्न चेंज होत राहतील. सिरीज, अंकगणितांची सिरीज पहिल्या शिफ्टला वगैरे होती, पण आता पण आहे. वर्णमालिका, फक्त प्रश्न चेंज होत आहेत, पॅटर्न तोच आहे. आणि कायद्यामध्ये कलमा वगैरेवर विचारल्या जात आहे. आणि विशेष करून ज्या म्हणजे ह्या कलमा आहेत यामध्ये शिक्षा वगैरे संदर्भातल्या ज्या कलम आहेत, म्हणजे MPSC ज्या पद्धतीने प्रश्न विचारत होती त्या MPSCचं पण तसंच होतं. त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचंच म्हणजे विचारण्यात आले असं तिचं म्हणणं होतं. तर अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे जो आता म्हणजे असा अजिबात विचार करू नका की यांना हे प्रश्न विचारल्यानंतर माझं हे झालं नाही वगैरे, काही तेवढा विचार करण्याची गरज नाही. जे अभ्यास झालेला आहे तेवढंच फक्त रिव्हिजन करा आणि रिव्हिजन करा बस झालं. कारण कसं आपला एक्झाम होत नाही, आपली एक्झाम होत नाही आणि जोपर्यंत आपल्याला पोस्ट मिळत नाही तोपर्यंत आपला अभ्यास कधीच होत नाही आहे. आणि माझं 26 फेब्रुवारीला एक्झाम आहे, तेवढं म्हणजे एक्झाम म्हणजे रिव्हिजन वगैरे काही तेवढी झाली नाही आहे. आणि अजून 24 तारखेला माझं ते प्री प्रायमरी स्कूलचं ते इंटरव्ह्यू आहे, तर त्याला पण जायचं आहे मला. त्यामुळे 24 तारीख एक दिवस माझा त्यातून कमी झाला, पूर्ण दिवस जाणार आहे त्यामध्ये, कारण पुण्याला आहे, मी रायगडला राहते. 5 तासाचा रस्ता आहे, म्हणजे जर गाडीनं वगैरे गेला तरी 5 तास तरी लागतात, 4.5-5 तास. तर त्यामुळे एक दिवस तिथं जाईल. आता उरले माझ्याजवळ म्हणजे एक 22 गेलं, 23 आणि 25 आता 2 दिवस उरले आहेत. 2 दिवसामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं रिव्हिजन करायचं आहे आणि 26ला पुन्हा पेपरला जायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करा, कारण आता उद्याच्या शिफ्टच्या उद्याच्या मी म्हणजे सांगणार नाही, नंतर वाटल्यास माझा पेपर झाल्याच्या नंतर वगैरे मी सांगणार, कधी जर वेळ मिळाली तर ते सांगूनही देईन. तर अशा पद्धतीचा आहे हा व्हिडिओ. इथंच थांबवते. धन्यवाद.